एक हॉटेल होतं. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिथे बरीच गर्दी असायची आणि ते हॉटेल ना माणसांनी गच्च भरलेलं असायचं. आणि त्याच गर्दीचा फायदा घेऊन ना एक भिकारी रोज तिथे यायचा, जेवायचा आणि गपचूप निघून जायचा. आणि ही गोष्ट ना हॉटेलच्या मालकाला माहिती पडली. आणि त्याच्यानंतर माहिती पडल्याच्या नंतर ना तरी सुद्धा तो मालक त्याला काहीच म्हटला नाही. रोज तो भिकारी यायचा, जेवायचा, निघून जायचा. आणि ही गोष्ट ना एकदा वेटरच्या लक्षात आली. तर वेटरने ना मालकाला सांगितलं की मालक, हा बघा, हा जो माणूस आहे ना तो रोज येतो, गपचूप येतो आणि जेवून सुद्धा जातोय. म्हणजे आपलं जेवण फुकट जातंय एका माणसामागे आणि आपला जवळजवळ ना 150 ते 200 रुपये तोटा होत आहे. तर मग काय करू मी, त्या माणसाला सांगू का की तू असं काय करतोयस वगैरे, किंवा त्याला हकलून वगैरे देऊ का? तर त्या हॉटेल मालकाने असं उत्तर दिलं, तर तो जो भिकारी आहे ना तो रोज देवाकडे प्रार्थना करत असणार आहे की हे देवा, प्लीज या हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होऊ दे. तर त्याच्या पायगुणामुळे म्हणा किंवा त्याच्या प्रबळ इच्छेमुळे म्हणा आपल्या हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होतीये आणि त्याच्याचमुळे ना आपलं हॉटेल हे आता भरभराटीला लागलं आहे. त्याच्यामुळे ना अतिथी देवो भव असं म्हण आणि रोज त्याचा व्यवस्थित पाहुणचार कर आणि रोज त्याला पोटभर जेवायला दे. तर हे उत्तर ऐकून ना वेटरला सुद्धा छान वाटलं आणि त्याच्यानंतर तो भिकारी रोज येत होता आणि जेवून जात होता आणि त्या हॉटेलची सुद्धा छान भरभराट होत होती. तर मंडळी, आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ना ही काही ना काहीतरी कारण घेऊन येत असते. तर असं अजिबात विचार करू नका की ही का माझ्या आयुष्यात आहे आणि हा का माझ्या आयुष्यात आहे. तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा.